आपण बघत आहोत युवा जालना यूट्यूब चॅनल. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या जालना महानगरपालिका निवडणूकची खळबळजनक बातम्या समोर आली आहेत. मागील काही दिवसापासून शिवसेना व भाजप याची जागा वाटपावरून सुरू असलेली रस्सीखेच आज संपली आहेत. शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर व भाजप जागा वाटावरून सुरू असलेला वाद आज संपलेला आहे. युती तुटलीची अधिकृत घोषणा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. कार्यालयासमोर त्यांनी स्वबळावर लढण्याची घोषणाही केली आहे. ब्युरो रिपोर्ट, युवा जालना.
युती झाली होती, आता काय नेमकं?
हे एक बघा, युती करण्यासाठी सर्व प्रयत्न झालेले आहे. आकडा 35 आणि 30चा फायनल झाला होता, तरी त्यांचा असा बोलणं की आम्हाला 35 द्या आणि तुम्ही 30 घ्या, तर त्यालाही आमची तयारी होती. पण जिथे जिथे आमचे नगरसेवक होते, महावीर डक्का तिथे आम्हालाच पाहिजे, रमेश गौरक्षक आम्हालाच पाहिजे, श्रवण भुरेवाल आम्हालाच पाहिजे. आमचे जेवढे जे काँग्रेसमधून जे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि जे 100% त्यांच्या वार्डात काम आहे आणि एका नगरसेवकमुळे चार चार लोक निवडून येतात, अशा जगात ते मागू लागले, मग हे फिसकली आणि युती तुटली.
आता काय भाजप स्वतः स्वबळावर?
हो, स्वबलावर लढणार, स्वबलावर, हा.
65 जागा.
65 से 65 लढणार मी.
बरं, आणि मित्रपक्ष देखील 65 जागा लढणार असणार?
ते मला माहित नाही.
ओके सर, हिंदी में बताइए आज.